कळवा मनीषा नगर येथील मनीषा एज्युकेशन ट्रस्ट संचालित श्रीमती जानकीबाई रामा साळवी कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्यावेळी मनीषा एज्युकेशन ट्रस्टचे व आगरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम साळवी तसेच चेअरमन प्रदीप साळवी, संस्थेचे सेक्रेटरी राहुल साळवी, सदस्य लता साळवी तसेच के जी जोशी आणि एन जी बेडेकर महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर महेश पाटील उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचं उद्घाटन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य सूर्यकांत उमरजकर यांनी मान्यवरांचा यथोचित सत्कार करून कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. महाविद्यालयाचे एकविसावं वर्ष असल्यामुळे आठवडाभर विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. तसेच आंतर महाविद्यालयीन नृत्य स्पर्धाही महाविद्यालयात भरवण्यात आले. क्रीडा विभाग, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, सांस्कृतिक विभागातील विशेष कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक सुवर्ण बनकर आणि प्राध्यापक चंदन यादव यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय. शेवटी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक शची पाठक यांनी कार्यक्रमास उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले.